नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे. गेल्या 2 दिवसांपासून राज्यात जोरदार पाऊस कोसळत आहे. खास करून हा पाऊस विदर्भ आणि मराठवाड्याच्या लगतच्या भागात सक्रिय झाला होता. तर हा पाऊस आणखीन वाढण्याचा अंदाज आपण सांगतो आहेत. तर हा पाऊस कोणत्या तारखेला वाढणार, केव्हा वाढणार आणि ह्या पावसात उघडीप केव्हा होणार, सर्व अंदाज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे शेजारी बेल आयकॉन येईल त्याला नक्की प्रेस करा, कारण प्रत्येक हवामानाची अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचेल मी व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर. तर आता आपण कोणत्या तारखेला पाऊस उघडणार आणि कोणत्या तारखेला पाऊस पुन्हा जोरदार आगमन करणार याचा सविस्तर अंदाज हा पाहूयात. तर मार्चच्या सुरुवातीलाही पावसाचे होणार जोरदार आगमन, पाहूयात सविस्तर अंदाज. तर गेल्या 2 दिवसात राज्यात अनेक भागात मुसळधार पाऊस व गारपीट झाली. यामुळे शेतीचे हे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. 28 आज आहे 28 फेब्रुवारी. आज देखील आपल्याला काही भागात पावसाचा जोर हा पाहायला मिळणार आहे. आज आपल्याला विदर्भाच्या काही भागात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि काही भागात गारपीट देखील पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर या भागात देखील ज्या ठिकाणी 2-3 वाजता गरमीचे प्रमाण वाढले तर ज्या ठिकाणी गरमट वातावरण आहे त्या ठिकाणी देखील आपल्या विजांच्या कडकडासह पाऊस आणि काही भागात गारपीट देखील पाहायला मिळणार आहे. तर 1 आणि 2 मार्चला हा अंदाज शेतकरी मित्रांनो नक्की लक्षात घ्या. तर आपण 1 मार्चचा अंदाज देऊयात. 1 मार्चला विदर्भ मराठवाड्यात जोरदार पावसाचे आगमन होणार आहे आणि मराठवाड्याला देखील गारपिटीचा तडाखा हा बसणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर या हिंगोली या ठिकाणी गारपीट होणार आहे आणि हा पाऊस सर्व दूर नसणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडणार त्या ठिकाणी जोरदार वादळी वारे आणि त्या ठिकाणी गारपीट देखील राहील. तर विदर्भात देखील 1 मार्चला संपूर्ण जिल्ह्यात हा पाऊस हजेरी लावणार आहे. काही ठिकाणी गारपीट पडणार आहे, काही ठिकाणी विजांचा कडकडाट हा जोरदार राहील. तर 2 मार्चला सर्वसाधारण हा पावसाचा जोर वाढणार आहे. 2 मार्चला देखील विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पावसाचे आगमन हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भातले संपूर्ण जिल्हे, मराठवाड्यातले संपूर्ण जिल्ह्यात हा पाऊस सक्रिय राहील. पण हा पाऊस भाग बदलत असल्यामुळे संपूर्ण तालुके घेणार नाही आहे, तर काही तालुके यामध्ये सुटू शकतात, कारण हा अवकाळी पाऊस आहे. हा अवकाळी पाऊस ज्या ठिकाणी विजांचा कडकडाट जास्ती प्रमाणात होतो त्या ठिकाणी या पावसाच्या धारा उतरतात आणि त्या ठिकाणी मेघगर्जना हा अतिशय भयानक विजांचा कडकडाट होत असतो आणि या पावसांमध्ये विजा देखील कोसळण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज नक्की लक्षात घ्या. 1 आणि 2 मार्चला हा महाराष्ट्रात अवकाळीचा रौद्ररूप धारण करणार आहे हा पाऊस. आणि जर वातावरणात बदल झाला तर आपण आपल्या चॅनलवर नक्की अपडेट देत जाऊ, पण त्यासाठी आपल्या चॅनलवर अपडेट राहा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की द्या शेतकरी मित्रांनो, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.